कल्याण कर्जत राज्य महामार्ग शहात्तरचे गोरेगाव ते डोणे दरम्यान काँक्रिटीकरणाचे काम अंतिम टप्प्यात असून हे काम पूर्णत्वास येत असताना अपघाताच्या ठिकाणी टाकण्यात आलेले फायबरचे गतिरोधक सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काढण्यात आलेत. अपघात टाळण्यासाठी बसवण्यात आलेले गतिरोधक हटवल्याने नागरिकांमध्ये याबाबत संभ्रम निर्माण झालाय. बदलापूर नेरळ दरम्यान गोरेगाव डोणे या सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामादरम्यान ठेकेदाराकडून स्थानिकांच्या मागणीनंतर फायबरचे गतिरोधक टाकण्यात आले होते. सुरुवातीला या गतिरोधकांना विरोध करत स्थानिकांकडून डांबराचे किंवा कॉन्क्रीटचे स्पीडब्रेकर बनवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडूनच टाकण्यात आलेले हे फायबरचे गतिरोधक हटवण्यात आलेत. गोरेगाव ते डोणे दरम्यान ढवळेपाडा, ढवळेगाव, डोणे गेट या ठिकाणी प्रामुख्याने अपघात घडू शकतो. त्याला आळा घालण्यासाठी हे गतिरोधक टाकण्यात आले होते. मात्र आता हे गतिरोधक हटवल्यानंतर नागरिकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी लावण्यात आलेले फायबरचे गतिरोधक हटवल्यानंतर जर अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल आता स्थानिक उपस्थित करू लागलेत. दरम्यान अपघात रोखण्यासाठी लावण्यात आलेले गतिरोधक हटवल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग उल्हासनगर विभागाचे अभियंता प्रशांत कुमार मानकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता तात्पुरत्या स्वरूपात लावण्यात आलेले फायबरचे गतिरोधक हटवून त्या ठिकाणी रस्त्यांवर रबलिंग स्ट्रिप्स अर्थात पट्टे असलेले गतिरोधक तयार करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलंय. वाहन चालकांना आणि वाहनांना त्रासदायक ठरणारे फायबरचे गतिरोधक हटवून तात्काळ रबलिंग स्ट्रीप अर्थात पट्टे असलेले गतिरोधक तयार करण्यात येतील, जेणेकरून वाहनांचा वेग कमी होऊन अपघात देखील टाळता येऊ शकतो, अशी माहिती अभियंते प्रशांत कुमार मानकर यांनी दिली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani. Like, comment, share and subscribe.